पुणे येथील सागर संजय चोरडिया याला IIT बॉम्बेच्या 51व्या कॉन्व्होकेशन समारंभात President of India Gold Medal देऊन गौरवण्यात आल्याची माहिती प्रवीण चोरबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. IITच्या बॉम्बेच्या 2012-13च्या बॅचमध्ये अकॅडमिक एक्सिलन्स अवॉर्ड आणि 50,000 रुपये अशा पारितोषिक स्वरूपानं सन्मानित करण्यात आलं. सागर याने बीटेक ही डिग्री मिळवली आहे आणि कॉलेज कॅम्पसमधून त्याचे फेसबुक कंपनी USA येथे नोकरीसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच पुढील शिक्षण स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटी USA मध्ये MS साठी प्रवेश मिळाल्याचं सागर चोरडियाने सांगितलं.
आता 10 ऑगस्टमध्ये जे आमचं 51st convocation झालं IIT बॉम्बेमध्ये, त्याच्यामध्ये मला President of India Gold Medal म्हणून सन्मान करण्यात आलं. ते कारण की मी आमच्या डिपार्टमेंट प्लस बाकी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जेवढे मुली होती, जेवढी मुलं होती, त्यांच्यामध्ये सर्वांमध्ये अकॅडमिकली पहिला आलो, त्याच्याबद्दल हे सत्कार करण्यात आलं. आता माझं कॅम्पस प्लेसमेंटमध्ये फेसबुक कंपनीमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे. तर तिकडे मेनलो पार्कमध्ये माझं जॉईनिंग आहे 2-3 महिन्यामध्ये. तसंच मला स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये मास्टर्ससाठी ॲडमिशन झाली आहे, तर मी मास्टर्स करण्याचं पण प्लॅन ठेवतो आहे. आणि साधारण 2-3 वर्षात जेव्हा सगळं हे मी एक्सपिरियन्स मिळेल मला USमध्ये, तेव्हा परत पुण्यामध्ये येऊन काहीतरी स्वतःचं चालू करण्याचं माझं प्लॅन आहे.